Nobel पुरस्कार हा जगातील सर्वोच्च सन्मान मानला जातो. 1901 सालापासून सुरू झालेला हा पुरस्कार आजवर पूर्ण जगात 900हून अधिक व्यक्तींना देण्यात आलेला आहे. त्यात स्त्रियांची संख्या ही फक्त 70च्या जवळपास आहे. खास करून साहित्य प्रकारात नोबेल मिळविणाऱ्या स्त्रियांची संख्या ही फक्त 17 इतकीच आहे. पण दुर्दैवाची गोष्ट ही आहे की त्यात एकही भारतीय स्त्री नाही. नवरात्री हा 9 रात्रींचा, 9 रंगांचा आणि स्त्रीमधील 9 रूपांचा उत्सव आणि जागर. असं म्हणतात, प्रत्येक स्त्रीमध्ये एक दुर्गा दडलेली असते. त्या दुर्गेला जिवंत रूप धारण करण्यासाठी लागते ती प्रेरणा. मागच्या वर्षीच्या नवरात्रीत 9 स्त्री लेखिकांनी लिहिलेल्या 9 पुस्तकांची समीक्षा करून स्त्री शक्तीला वंदन करण्याचा आणि त्यांच्यातील क्षमतेला जगासमोर मांडण्याचा प्रयत्न करून एका वेगळ्या पद्धतीने नवरात्री सेलिब्रेट करण्याचा मी प्रयत्न केला होता. प्रत्येक स्त्री लेखिकेमध्ये दडलेल्या दुर्गेला जागृत करण्यासाठी आणि तिच्या लेखणीला नवीन प्रेरणा देण्यासाठी साहित्य प्रकारात जगातील पहिल्या नोबेल पुरस्कार विजेत्या स्त्री लेखिका सेल्मा लॅगरलॉफ यांची प्रेरणादायी गोष्ट सांगून यावेळेसची नवरात्री मी सेलिब्रेट करणार आहे. पण त्यापूर्वी नमस्कार, मी Sadhanakaspate Mahanoor तुम्हा सर्वांचं Reghotyaa मध्ये मनापासून स्वागत करते. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. सेल्मा लॅगरलॉफ यांचा जन्म 20 नोव्हेंबर 1858 रोजी स्वीडनमधील वॉम्बलँडच्या मारबाका या ठिकाणी एका कुलवंत घराण्यात झाला. त्यांचे वडील सैन्यात लेफ्टनंट होते, तर आई सचिव परिवारातील कन्या होत्या. सुखसोयींनी समृद्ध अशा घरात जन्म घेऊन सुद्धा सेल्मा यांच्या वाट्याला एक खूप मोठा आघात आला. सेल्मा अवघ्या 3.5 वर्षाच्या असताना त्यांना अर्धांगवायू झाला आणि त्यांचे दोन्ही पाय कायमस्वरूपी निकामी झाले. अचानक अशा पद्धतीने आलेल्या अपंगत्वामुळे सेल्मा यांच्या मनावर निगेटिव्ह परिणाम होऊन त्यांनी आयुष्यात कायमस्वरूपी मागे राहू नये म्हणून त्यांच्या वडिलांनी त्यांच्याकडे विशेष असं लक्ष दिलं. स्वीडनचा प्राचीन उज्ज्वल इतिहास तसेच त्यांच्या वाडवडिलांच्या शौर्याच्या कथा आणि किस्से ते सेल्माला अतिशय उत्साहाने ऐकवत असत. त्याचबरोबर त्यांच्या आजीसुद्धा त्यांना अशा प्रेरणादायी गोष्टी ऐकवत असत. अपंगत्वामुळे त्या शाळेत जाऊ शकत नव्हत्या, म्हणून घरीच त्यांची शिक्षणाची सोय करण्यात आली. त्यांच्या घरात एक अतिशय सुंदर आणि समृद्ध असं ग्रंथालयही होतं. तिथे बसून त्या वाचन करीत असत आणि तिथूनच त्या वाचनामुळेच त्यांची कल्पनाशक्ती बहरली आणि त्यांच्या आयुष्याला एक वेगळंच वळण मिळालं. वाचन आणि वडिलांकडून ऐकलेल्या गोष्टींचा वापर त्यांनी स्वलिखित पहिल्या कथेत गोस्टा बर्लिंग नावाच्या नायकाच्या चित्रणासाठी केला. तसेच त्यांची दुसरी कलाकृती वधूचा मुकुटसाठी आजीने ऐकवलेल्या लोककथा आणि ग्रामीण दंतकथा यांचा वापर त्यांनी केला. जिथं आपण धडधाकट माणसं छोट्याशा दुःखाने घाबरून जातो, पळवाट शोधतो, कामासाठी चालढकल करतो, तिथे मात्र सेल्मा यांनी अपंगत्व आणि अर्धांगवायू सारख्या दुःखांना घाबरून न जाता, खचून न जाता त्यावर मात केली. एका पाठोपाठ त्या पुस्तकं लिहितच गेल्या. आपल्या कल्पनाशक्तीचा वापर करून त्यांनी आपल्या शब्दांचं एक वेगळंच वैभव उभं केलं.
काही लोकांना अतिशय सहज यश मिळतं, पण काही लोक असेही असतात की त्यांच्या नशिबात यश लिहिलेलं नसतं, पण ते त्यांच्या प्रयत्नाने, कष्टाने यश खेचून आणतात आणि सेल्मा हे त्याचंच ज्वलंत उदाहरण आहे. 1894 साली जेव्हा त्यांचं गोस्टा बर्लिंग हे पहिलं पुस्तक प्रकाशित झालं, त्या पुस्तकाने त्या एकदम प्रसिद्धीच्या झोतात आल्या. एक काळ असा होता की शिकण्यासाठी त्यांना अपंगत्वामुळे शाळेत जाता आलं नाही, पण स्वकष्टाने त्यांनी स्वकर्तृत्व इतकं मोठं घडवलं की एक दिवस त्याच शाळेवर शिक्षिका म्हणून त्या रुजू झाल्या. पण त्यांच्या पहिल्या पुस्तकाच्या प्रसिद्धीने त्यांना परदेशी शिष्यवृत्ती मिळवून दिली आणि मग पुढील शिक्षणासाठी त्यांनी शाळेत राजीनामा दिला. जेरुसलेम आणि पोर्तुगालचा सम्राट या कादंबऱ्यांनी त्यांची ख्याती दूरवर पसरली होती. इनव्हिजिबल लिंक्स या लघुकथा संग्रहाने तर त्यांना स्वीडिश अकॅडमी, सम्राट ऑस्कर आणि राजकुमार सुझेनकडून कित्येक सुवर्णपदके मिळवून दिली आणि वार्षिक पुरस्कारही मिळवून दिले. स्टॉकहोमला पुरस्कार घेताना तर केवळ त्यांना बघण्यासाठी लोकांच्या रांगाच रांगा लागल्या होत्या. सेल्मा यांना एकूण 6 भाषा अवगत होत्या आणि त्यांच्या लेखनात साऱ्या मानवजातीचेच विश्लेषण आहे. स्वीडिश अकॅडमीची सदस्या म्हणून त्यांचे निवडून येणे हा संपूर्ण जगातील स्त्री जातीसाठी अशा प्रकारचा पहिलाच बहुमान ठरला. उच्च प्रतीचा आदर्शवाद, आत्मबोध आणि जिवंत कल्पनाशक्ती या त्यांच्या लेखन वैशिष्ट्यासाठी 1909 साली जगातील सर्वोत्तम पुरस्कार नोबेल पुरस्कार त्यांना देण्यात आला. सेल्मा यांचा प्रेरणादायी प्रवास वाचल्यानंतर मला अनेक प्रश्न पडले. सेल्मा यांना अपंगत्व आल्यानंतर त्यांच्या वडिलांनी जर त्यांच्याकडे विशेष असं लक्षच दिलं नसतं तर, त्यांच्या शिक्षणाची सोय घरीच केली नसती तर, त्यांच्या घरात समृद्ध असं ग्रंथालयच नसतं तर, त्यांचं मनोबल खचू नये म्हणून त्यांच्या वडिलांनी आणि आजींनी त्यांना प्रेरणादायी गोष्टी सांगितल्याच नसत्या तर, सेल्मा यांच्या लिखाणाच्या आवडीला प्रोत्साहन दिलंच नसतं तर सेल्मा घडल्या असत्या का? साहित्य प्रकारात नोबेल पुरस्कार मिळवणाऱ्या जगातील पहिल्या स्त्री लेखिका होण्याचा मान त्यांना मिळाला असता का? खरंच विचार करण्यासारखी गोष्ट आहे ना? आशा आहे ही प्रेरणादायी गोष्ट ऐकून कुणाला तरी प्रेरणा मिळाली असेल. देशाच्या कानाकोपऱ्यात कुठेतरी एखादी लेखिका हा व्हिडिओ पाहून लिहायला प्रेरित होईल आणि ती असं काहीतरी लिहायला घेईल की ज्यामुळे येत्या काळात लवकरच साहित्य प्रकारात नोबेल पुरस्कार जिंकणाऱ्या महिलांच्या यादीत एका तरी भारतीय स्त्रीचं नाव बघायला मिळेल. आशा आहे तो दिवस लवकरच येईल. तर कसा वाटला हा नवरात्री विशेष व्हिडिओ हे कमेंट करून सांगा. आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि कमेंट सुद्धा करा. भेटूया लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.